1 ऑगस्ट साहित्य शिरोमणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. 1 ऑगस्ट 1920ला सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यामध्ये वाटेगाव या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. वाटेगाव ही नगरी एक क्रांतीभूमी म्हणून महाराष्ट्रासह देशाला परिचित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य उभारणीमध्ये वाटेगावमधील तरुणांनी योगदान दिल्याचा इतिहासामध्ये उल्लेख आहे. शिवाय भारतीय स्वातंत्र्यात देखील वाटेगावमधील असंख्य तरुणांनी लढा दिला, हाही भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये नमूद असणारा भाग आहे. अशा एका क्रांतीभूमीत अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. अतिशय सामान्य गरीब कुटुंबात जन्मास आलेले अण्णाभाऊ साठे आपल्या साहित्य आणि प्रतिभेच्या जोरावर रशियातील मॉस्कोपर्यंत पोहोचले. 35 कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या, 14 कथासंग्रह त्यांचे प्रकाशित आहेत. वगनाट्य त्यांनी लिहिले, 250च्या वर गाणी त्यांचे प्रकाशित आहेत. प्रवास वर्णना लिहिली. अजून एक अतिशय महत्वाचा मुद्दा आपल्या सर्वांना सांगितला पाहिजे की रशियामध्ये जाऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे गायले आणि साऱ्या रशियाला आणि जगाला छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र त्यांनी सांगितलं. ते आपल्या गायनाला सुरुवात करण्यापूर्वी असं म्हणायचे, प्रथम मायभू चरणा, प्रथम छत्रपती शिवबा चरणा स्मरून गातो कवना. याचाच अर्थ छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल अण्णाभाऊ साठे यांना नितांत आदर होता, तो त्यांनी त्यांच्या गायनातनं, कवनातनं सांगितला. ज्यावेळेस अण्णाभाऊ साठेंनी रशियामध्ये पोवाडे सादर केले, ते रशियन लोकांना एवढे आवडले की रशियन सरकारने रशियाच्या आकाशवाणीवरून ते प्रसारित केले आणि रशियाच्या कानाकोपऱ्यात ते पोहोचले. त्यावेळेस मॉस्को या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा अतिशय भव्य असा सत्कार संपन्न झाला. त्या सत्काराला उत्तर देताना अण्णाभाऊ साठे मोठ्या अभिमानानं असं म्हणाले की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलखातनं आलेला आहे. त्यांनी आपल्या साहित्यातनं इथल्या गोरगरीब, कष्टकरी, श्रमकरी, मजूर माणसाचं दुःख मांडलं. त्यांचं एक वाक्य जगप्रसिद्ध आहे. ते वाक्य असं आहे की पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरली नसून ती श्रमकरांच्या, कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे.
सर्वसामान्य माणसांचं दुःख साहित्यातनं मांडणारे अण्णाभाऊ साठे जगविख्यात झाले. त्यांच्या साहित्याचं भाषांतर मराठी भाषेबरोबर गुजराती, मल्याळम, तामिळी, हिंदी यासारख्या भारतीय भाषेत झालं आणि झेन, रशियन, फ्रेंच, इंग्रजी अशा परकीय भाषेत देखील त्यांच्या साहित्याचं भाषांतर झालंय. आज जगभरातल्या 27 भाषेमध्ये अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य अनुवादित झालेलं आहे, भाषांतरित झालेलं आहे. त्यांची फकीरा ही एक गाजलेली कादंबरी, जी कादंबरी त्यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली. ते नेहमी असं म्हणायचे की बदल जग बदल घालूनी घालूनी घाव, सांगून गेले मज भीमराव. म्हणजे बाबासाहेबांबद्दल देखील अण्णाभाऊ साठे यांना नितांत आदर होता. तो त्यांनी त्यांच्या साहित्यातनं, त्यांच्या लिखाणातनं व्यक्त केला. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या विचार कार्याला कोटी कोटी अभिवादन.